क्राईम ब्रँच युनीट 2चे आमचे टीमनी नागपुरी गेट परिसरात राहणारे दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्यांनी शहरामध्ये 12 घरफोड्या मागच्या 2 महिन्यामध्ये केल्याचे निष्पन्न झालेले. ते सर्व 12 घरफोडी डिटेक्शन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात रिकव्हरीसुद्धा त्यांच्याकडून मुद्देमालाची करण्यात आलेली आहे. यामध्ये आणखी रिकव्हरी करण्याची प्रयत्न सुरू आहे. जेवढे मुद्देमाल गेलेला होता, आतापर्यंत 7.5 लाखाचा सोना आणि चांदीचे दागिने हे या आरोपींनी ज्या व्यक्तीकडे विकले होते, ते ज्या सोनारकडे ठेवले होते, त्याच्याकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
सर, हे सोनं कुठून मिळालं? ज्वेलर्सचं नाव?
ते आता आरोपीच्या रिकव्हरीमध्ये डिटेल्स तुम्हाला मिळतील.